Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
पर्व थ्री पॉईंट झिरो सुरू झालेलं आहे, काय सांगाल?
नाही, नितेश पर्वाच्या पेक्षा हे भगवं पर्व आहे आणि कणकवली देवगड वैभववाडीच्या माझ्या सर्व मतदार बंधूंचं मी मनापासून आभार मानतो. मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाने आम्हाला ह्यावेळी आशीर्वाद दिला. माझे महा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे सर्वच कार्यकर्त्यांनी, माझ्या जवळचे सहकार्यांनी दिवस रात्र एक करून आमचं आव्हान हे नुसतं कणकवली देवगड वैभववाडीपुरतं नव्हतं, पण ही लढाई भगवाविरुद्ध फतव्याची होती आणि ही लढाई भगव्यांनी अधिकृत पद्धतीने जिंकलेली आहे आणि नुसतं घासून नाही, ठासून जिंकलेली आहे. हे आमचं महाराष्ट्र हे भगवाधाऱ्यांचं राज्य आहे आणि म्हणून राज्यात तर भगवाधाऱ्यांची सत्ता आलीच आहे, पण आमच्या ह्या मतदारसंघामध्ये जिथे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईत नाही, मुंबईतूनच नाही, पण साऊदी आणि या इस्लामिक राज्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये मौलवी आले, मोठा पैसा हिंदू धर्माच्या विरुद्ध वापरला गेला, हिंदू धर्माच्या विरुद्ध द्वेष पसरवलं गेलं. म्हणून आमची आमचा हा मतदारसंघ हिंदुत्ववादी विचाराचा मतदारसंघ ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणून माझ्या विजयामध्ये हिंदू समाज, आमच्या परिवाराचे कार्यकर्ते आणि महायुतीच्या माझ्या सर्वच सहकाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मला सहकार्य मिळालं, त्यांचे मी मनापासून आभार.
साहेब, केवळ.